तुम्हाला खरंच श्रीमंत व्हायचंय, पण पैसे नसल्यामुळे खिसे उलटे झालेले आहेत. पण कदाचित समस्या पैशात नसून तुमच्या मानसिकतेत असावी आणि तीच पैशांविषयी असलेली मानसिकता ज्यामुळे आपण श्रीमंत होऊ शकत नाही, तीच मानसिकता बदलण्याचे काही उपाय या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो म्हणजे पैसा कमवण्याबद्दल असलेले नकारात्मक विचार टाळा. जर आपण एखादं काम करू शकत नाही किंवा एखाद्या कामात आपल्याला यश मिळत नसेल तर कारण आपले नकारात्मक विचार जे आहेत ते असू शकतात, जे पैशांबद्दल आणि पैसा कमवण्याबद्दल आपल्या मनात गैरसमज निर्माण करतात, भीती निर्माण करतात आणि याचमुळे आपण श्रीमंत होत नाही. पैशांविषयी बऱ्याच लोकांच्या मनात पैशांविषयी गैरसमज आहेत, जसे की पैसे कमावणे म्हणजे लालच, जास्त पैसा फक्त नशीबवानाकडे असतो. काही जण असंही म्हणतात पैशाने काहीच होत नाही, पण हे खोटं आहे. पैसा कमवणे म्हणजे फक्त मेहनतीचं फळ आहे. पैसा कमवण्यासाठी नशिबाचा थोडाफार भाग असू शकतो, पण त्याला मेहनतीची जोड असावी लागते आणि त्याचमुळे आपण अशी मेहनत करायला हवी की ज्यामुळे आपल्या नशिबात जे नाही ते सुद्धा आपण कमावू शकतो. पैसा काहीच नसतो. जे लोक असं म्हणतात की पैसा असून किंवा पैशाने काहीच होत नाही, असं तेच म्हणू शकतात ज्यांच्याकडे पैसा भरपूर प्रमाणात आहे. कारण व्यक्तीकडे जे असतं त्याची किंमत, त्याची कदर तो कधीच करत नसतो. पैसा कधीच वाईट नसतो. पैसा वाईट आणि चांगला हे फक्त वापरणाऱ्याच्या मानसिकतेवर, दृष्टिकोनावर अवलंबून असते. हे सुद्धा खरे आहे की तुम्ही एकाच दिवसात तुमचे पैशांविषयी असलेले नकारात्मक विचार सकारात्मक करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला पुरेसा वेळ द्यावा लागेल. उपाय दुसरा, पैसा फक्त वाचवू नका तर गुंतवा. आपण या ठिकाणी हे तत्व उदाहरणाने समजून घेऊया. दोन मित्र होते, राम आणि श्याम. ते दोघेही एकाच कंपनीत कामाला होते. त्या दोघांना सुद्धा सारखाच पगार होता.
आणि ते दोघेसुद्धा महिन्याला 10,000 वाचवत होते. पण फरक इतकाच की राम पैसे वाचवून त्याची गुंतवणूक करायचा. त्याने म्युच्युअल फंडमध्ये प्रत्येक महिन्याला 5,000 रुपये SIP करायचा आणि बाकी 5,000 रुपये तो एमर्जन्सी फंड म्हणून ठेवायचा. मात्र श्याम कसलीच गुंतवणूक करत नव्हता. नंतर त्या दोघांनी 10 वर्षानंतर कंपनी सोडली. तेव्हा श्यामकडे त्याची सेव्हिंग फक्त 6 ते 7 लाख रुपये होती. पण याउलट रामकडे श्यामपेक्षा दुप्पट रक्कम सेव्ह झाली होती. त्याच्या केलेल्या 5,000 रुपये SIPवर सरासरी त्याला 12% व्याज मिळून त्याची रक्कम 12 लाखांपर्यंत गेली होती. तर तुम्ही बघू शकता, या ठिकाणी फक्त 12% त्याला व्याजदर मिळाला. जर तीच टक्केवारी 20%पर्यंत जर असती तर त्याच्याकडे अजून जास्त पैसे असतात. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, रामनेही तेच केले, श्यामनेही तेच केले. फक्त फरक एवढाच की रामने पैसे वाचवून ठेवले नाही तर ते गुंतवलेत. श्यामने मात्र पैसा फक्त कमवला आणि वाचवला आणि तो तसाच बँकेत ठेवून दिला. त्यामुळे त्याच्या पैशामध्ये काहीच वाढ झालेली नाही. त्याने जेवढे कमवले फक्त त्याच्या हातात 10 वर्षांनी तेवढेच शिल्लक राहिले. तर यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की श्रीमंत लोक जे आहेत ते फक्त पैसा वाचवत नाही तर त्या पैशांना, त्या वाचवलेल्या पैशांना गुंतवतात. जसे की share market, mutual fund, real estate अशा ठिकाणी पैसे गुंतवून त्याच पैशामधून अजून पैसे तयार करतात आणि त्याचमुळे ते अजून जास्त श्रीमंत होत जातात. उपाय तिसरा, श्रीमंत लोकांच्या सवयी आत्मसात करा. श्रीमंतासारखा विचार करायला आपल्याला त्यांच्या आजूबाजूला राहून त्यांच्या सवयी आत्मसात करायला हव्यात. मी म्हणणार नाही की तुम्ही एखाद्या श्रीमंताच्या घरी जाऊन बसा, पण तुम्हाला हे कळणं खूप गरजेचं आहे की श्रीमंत लोक कसा विचार करतात. महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या मनात पैशांविषयी असलेले विचार. ते कमी खर्च आणि जास्त गुंतवणूक करतात. गरज नसलेल्या वस्तू श्रीमंत लोक खरेदी करत नाही. पण याउलट जे श्रीमंत नाहीत पण श्रीमंत असण्याचा दिखावा करणारे मात्र खर्च जास्त करतात आणि गुंतवणूक करतच नाही, कारण त्यासाठी पैसेच उरत नसतात. बऱ्याचदा आपण बघतो की आपल्या मित्रांपैकी एखादा मित्र असा असतो की जो गरज नसताना महागड्या वस्तू घेतो, जसे की आयफोन, स्पोर्ट बाईक, आणि ते सुद्धा EMIवर, जे की त्याला गरज नसते. गरज नसतानाचे खर्च टाळा आणि त्याची गुंतवणूक करू शकता. किंवा त्याप्रमाणे ज्याप्रमाणे श्रीमंत लोक नेहमी नवनवीन स्किल्स शिकत असतात, त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा असे नवीन स्किल्स शिकून ते स्किल मोनोटाईज करून त्यामधून पैसे कमवू शकता. जसे की editing, content writing, digital marketing असे भरपूर कोर्सेस आहेत मार्केटमध्ये, ज्यातून तुम्ही नंतर पैसा कमवू शकता. श्रीमंत लोकांची अजून एक महत्त्वाची सवय म्हणजे नेटवर्क वाढवणे. श्रीमंत लोक नेहमी आपल्यापेक्षा मोठ्या लोकांच्या संपर्कात असतात आणि त्यांच्याकडून जीवनावश्यक तत्व शिकून घेत असतात आणि याचमुळे त्यांची मानसिकता त्यांच्यासारखीच व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे ट्राय करायला हवं. या सर्वांमध्ये महत्त्वाचे शिकायला मिळते ते म्हणजे जरी कमाई वाढली तरी खर्च वाढवू नका. वाढलेला जो इन्कम आहे तो कुठेतरी गुंतवा. उपाय चौथा, पैशांवर नियंत्रण ठेवा. मात्र पैशांचं नियंत्रण तुमच्यावर नको. आपण बघतो की जास्त पैसा आला की लोक खर्च वाढवतात. गाडी, महागड्या मोठ्याल्या गाड्या, गोष्टी विकत घ्यायला सुरुवात करतात. पण खरी श्रीमंती पैशांच्या व्यवस्थापनात आहे. तुम्ही पैशानेच पैसे वाढवू शकता. समजा तुम्ही बाजारातून एक कोंबडी आणली, तिने अंडी घातली, त्यातून 12 पिल्ले बाहेर आली आणि आता त्यातील मादा कोंबड्या सुद्धा नंतर अंडी देणारच आहेत आणि नर म्हणजेच कोंबडे जे आहेत ते तुम्ही विकून त्यातून सुद्धा कमाई करू शकता. पण तेच जर तुम्ही सुरुवातीला आणलेली कोंबडी तशीच न ठेवता खाऊन घेतली असती तर काहीच शिल्लक नसतं. आज 13 कोंबड्या आहेत. जर तुम्ही पहिल्याच दिवशी ती कोंबडी खाल्ली असती तर आता काहीच नसतं. अशाच प्रकारे पैशांचं असतं. उदाहरण थोडं फनी होतं, पण समजण्यासाठी सोपं आहे. यासाठी तुम्ही तुमचे बजेट तयार करू शकता. त्यामध्ये तुमचा खर्च, गुंतवणूक किती करायची याचा हिशोब ठेवून काम करू शकता आणि तुमच्या पैशांचं नियंत्रण तुमच्या हातात घेऊ शकता.
म्हणजे तुमचं उत्पन्न किती आहे हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही त्या पैशांचं कशाप्रकारे नियोजन करता हे आहे. पैसा हे एक साधन आहे, जसं की एक हातोडा. हातोड्याने तुम्ही खिळा ठोकू शकता आणि त्याच हातोड्याने तुम्ही कुणाचे तरी डोकेसुद्धा फोडू शकता. फरक फक्त तुमच्या मानसिकतेचा आहे, तुमच्या दृष्टिकोनाचा आहे. त्याचप्रमाणे पैशांचा आहे. पैशांविषयी नेहमी सकारात्मक विचार ठेवा आणि श्रीमंत होण्याचं स्वप्न साकार करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. काही प्रश्न असतील, काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.